नमस्कार मंडळी, मी आज जात्यावरल्या ओव्या बोलणार आहे संक्रांतीच्या. तर संक्रांतीला मराठवाड्यात खूपच हे असतं, ववसाही असतो, त्याच्यावर मी गाणं बोलणार आहे. तुम्ही ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई संक्रांतीचा सण हाई आहे गवची भोगीन, हाई बाई आहे गवची भोगी, आहे गवची भोगीन, हाई आहे गवची भोगी, असं नेनते माझे राधान. मैनाबाई नाहेला उठ बिगी, नाहेला उठ बिगीन. हाई आहे गवची भोगीन, छाया सावळे मैना माझेन. राधाबाई नाहेला उठ बिगी, नाहेला उठ बिगीन. असं सोमविवारी भोगी, नको सांगू तू बामनान, नको बाई सांगू तू बामना, सांगू तू बामनान. नको सांगू तू बामनान, पहिल्या पुत्राची कामिनान, पहिल्या ग बाई पुत्राची कामिना, पुत्राची कामिनान. नको सांगू तू बामना, छाया सावळी मैना माझी, पहिल्यान पुत्राची कामिना, पुत्राची कामिनान. बाई संक्रांतीचा सण, सण आलाय एका एकीन. चल ग बाई ववसु मायलेकी, ववसु मायलेकीन. सण आलाय एका एकीन, सणे ते माझे राधान. चल बाई ववसु मायलेकी, ववसु मायलेकीन. असं संक्रांतीचा सण, सण येतो या पुन्हा पुन्हा. चल ग बाई ववसु सासू सुना, ववसु सासू सुनान. सण येतो या पुन्हा पुन्हा, सुना माझे ग मालनीन. चल ग बाई ववसु सासू सुना, ववसु सासू सुनान.
असं संक्रांतीचा सण, चला जाऊ ग मिळून. चला ग बाई जाऊ ग मिळून, जाऊ ग मिळून. चला जाऊ ग मिळून बाई हळदीवरी कुंकून. येऊ ग बाई सयात खेळून, सयात खेळून. येऊ बाई सयात खेळून, सयात खेळून. बाई संक्रांतीचा सण वान दे, बाई संक्रांतीचा सण सुवासनीला वान द्यावन. दान ग बाई चुड्याच मागाव, चुड्याच मागावन. एकामेकीला वान द्याव सुर्वे नारायण देवाला. दान ग बाई चुड्याच मागाव, चुड्याच मागावन.